नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात एक महत्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणीचा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तर त्या हप्त्याची सर्वांनाच प्रतीक्षा लागली होती आणि माध्यमातून वेगवेगळ्या बातम्या येत होत्या की आज मिळणार, उद्या मिळणार, परवा मिळणार आणि अशा स्थितीमध्ये चौतीसशे नव्वद कोटी रुपये वर्ग करण्यात आले असल्याची माहिती वित्त विभागाकडून प्राप्त झालेली आहे. आणि यावेळी जानेवारीच्या तुलनेमध्ये फेब्रुवारीच्या लाभार्थी संख्येमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे. म्हणजे जे पंचेचाळीस हजार कोटीचं जे बजेट होतं तर ते आता पस्तीसशेवर आलं, म्हणजे हजार कोटी याच्यामध्ये कपात केलेले आहेत. म्हणजे जवळपास सुरुवातीला पाच लाख महिलांची नाव याच्यातून वगळली असं सांगण्यात येत होतं, मात्र प्रत्यक्षात ही संख्या कितीतरी जास्त आहे आणि टप्प्याटप्प्याने अनेक महिला यातून वगळल्या जाणार आहेत, बाद केल्या जाणार आहेत. नऊ लाख महिलांची अजून यातून नावं कमी करण्यात येणार असल्याचंही सरकारी सूत्रांकडून सांगितलं जातं. त्याच्यानंतर ज्या शेतकरी योजनेतून ज्या काही महिला लाभ घेतात नमो शेतकरी योजनेचा, तर अशा महिलांना पाचशेच रुपये मिळणार असंही सरकारकडून सांगण्यात येत आहे. आणि उद्यापासून म्हणजे बावीस फेब्रुवारीपासून महिलांच्या खात्याला हे पैसे वर्ग करण्यात येणार आहेत आणि हे टप्प्याटप्प्याने येत्या आठवडाभरामध्ये या सर्व महिलांना याचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना याचा लाभ मिळाला नसेल किंवा मिळत नसेल तर त्यांनी आपल्या सर्व बँकांची खाती तपासावी, आधारच्या साईटवर आपला नेमकं डीबीटी मध्ये कुठे हस्तांतरण झालं त्या पैशाचं त्याचा शोध घ्यावा.